मित्रांनो, कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपल्याला काय निर्णय घ्यायचा काही कळत नाही असते. एखाद्या क्षेत्रात आपल्याला जायचं असते, ते क्षेत्र चांगलं आहे की नाही, काय काय निर्णय घ्यायचा काही कळत नसते. एखाद्या ठिकाणी आपण जॉब करत असतो, तो जॉब आपण सोडावं की नाही सोडावं. एखादं शिक्षण आपल्याला घ्यायचं असतं पुढचं, ते शिक्षण कुठल्या क्षेत्रात जावं, कुठल्या क्षेत्रातलं शिक्षण घ्यावं, कुठल्या क्षेत्रात आपल्या करिअर करायचे, कुठल्या क्षेत्रात क्षेत्रात आपल्याला आयुष्यभर काम करायचे, कर्म करायचे, काही कळत नसते. काही आपल्याला मेंदू आपला हँग पडतोय, निर्णय कोणता घ्यावा काही कळत नसते. अशा टायमात काय करायचं, म्हणजे एखाद्या ठिकाणी आपल्याला निर्णय घ्यायचा, आपल्या करिअरविषयी आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, काय निर्णय घ्यावा आपल्याला काही कळत नसते. तर निर्णय आपल्याला करिअर आपले, आयुष्य आपले म्हणून निर्णय आपल्याला घ्यायचा आहे, तर काय काय निर्णय घ्यावा, आपलं मन असं गोंधळलेलं असते, चिलबिल चिलबिल चालू असते आपल्या मन आपल्या मनात. तर अशा टायमात काय करायचं, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला आपला निर्णय घ्यायचा असते आयुष्याविषयी, पुढे जाऊन आपल्याला काय करायचं, किंवा एखादी नोकरी करत असतो असतो ती नोकरी सोडायची, किंवा एखादी नोकरी आपल्याला लागलेली असती ती करावं की नाही करावं, किंवा एखाद्या क्षेत्रात आपल्याला शिक्षण घ्यायचं असते ते पुढं चालू द्यावं की नाही चालू, आपल्याला काय करायचं आहे, शिक्षण काय करायचं आहे, एखादी नोकरी लागती जॉईन करू का नको करू, एखाद्या क्षेत्रात आपल्याला परत अजून डेव्हलप व्हायचं असते ते करू का नको करू, एखादी प्रॉपर्टी घ्यायची द्यायची, घरचा निर्णय, नातेसंबंध, एखाद्या ठिकाणी परत आपल्याला काय निर्णय घ्यायचा आहे काही कळत नसते. त्या टायमात आपण गोंधळलेलो असतो. अशा टायमात काय करायचं, हे बघा, आयुष्य आपले, निर्णय आपले, ते आपल्याला निर्णय घ्यायचे. एखादा निर्णय आपण घेतला त्या निर्णयाच्या मार्गाने आपल्याला चालायचे. तर आपण काय करतो, दुसऱ्याला विचारतो, मग हे कसं आहे, मग मी करू का, ते त्याचं क्षेत्र सांगते, या क्षेत्रातले फायदा आहे, किंवा त्याला त्याला त्याच्या आवडीचे जे क्षेत्र आहे त्याचं नंदनवन जे आहे ते सांगते, या क्षेत्रात जाय, हे काम कर, लय चांगले. पण ह्या गोष्टी इतरांना सांगितल्या आपल्याला पडतात का? पण पटल्या तरी ते आपल्याला करायच्यात, आपल्याला झाल्या पाहिजे, आपल्याला जवकेल्या पाहिजे. अशा टायमात काय करायचं माहिती आहे का, आपली आवड आपली आवड ओळखायची. आता आपली आवड आपण कशी ओळखणार एखाद्या ठिकाणी, आता आपली आवड कशी ओळखायची सांगतो. एखादा टाइम असतो आपला विशिष्ट, तो टाइम कसा निघून गेला आपल्याला कळतच नाही, बरोबर ना? एखादा आपण आणि तो टाइम कसा निघून गेलाय याचा जर विचार केला आपल्याला कळत नाही. आणि सखोल अभ्यास जर केला, सखोल अभ्यास शांत मनान बसून, तर जो टाइम आपला कसा निघून गेलाय किंवा त्या टायमात आपण काय केलंय हे आपल्याला कळत नसते. त्या टायमात आपण अशी ॲक्टिव्हिटी केली असती, ॲक्टिव्हिटी केली असती म्हणा, किंवा मनात आपला विचार तसा आलेला असतो म्हणा, किंवा आपल्या आजूबाजूला वातावरण तसं झालेलं असतं म्हणा, की जसं आपल्या अंगात कला आहे, ज्या क्षेत्रात आपल्याला डेव्हलप व्हायचंय, ज्या क्षेत्रात आपल्या अंतःकरणाला जायचंय, त्या क्षेत्रातली ॲक्टिव्हिटी तिथं घडली रे घडली की आपल्याला ते कळत नाही की हा टाइम कसा गेला, की ही ॲक्टिव्हिटी कशी होऊन गेली, मला समजलंच नाही तर वेळ कसा गेलाय, ती ॲक्टिव्हिटी कशी होऊन गेली, माझं मन एकदम स्वर्गात.
असं कधी कधी आपल्याला होतं. ज्या टायमात आपल्याला असं होतं रे होतं समजायचं, ज्या टायमात आपल्याला तसं झालं रे झालं समजायचं, ही कला, हे क्षेत्र हे काहीतरी आपल्याला जमन, आपल्याला जुळतं मिळतं आहे. ही आपली कला ओळखायची, आपली आवड ओळखायची. असं सिस्टम आपल्याच्यानं घडते सहा महिन्यातून, वर्षातून, चार महिन्यातून, दोन महिन्यातून, आठवड्यातून, कधी ना कधी आपल्या आयुष्यात असा सिस्टम घडते, असं अनुभव घडते. हा असे अनुभव आपल्या आयुष्यात किती आले. आता आपलं वय वीस, बावीस, एकवीस वर्ष काही जे असेल ते, तर या वयात आपले इथून मागं सतरा अठरा काही ते असेल ना, सतरा अठराच्या नंतरच असे विचार येतात करिअरविषयी, कशाविषयी, हे दहावीच्या नंतर असे विषय माणसाचे असे विचार आपल्या आपल्या मनात येतात. तर या टायमात काय करायचं, आपण आठवायचं असे असं आपल्या आपल्या किती वेळ झाले अशा घटना आपल्या आयुष्यात किती वेळ झाल्यात, भरपूर वेळ झाल्या असतात, त्या आठवायच्या शांतपणे बसून आणि तो निर्णय घ्यायला टाइम त्याचा विशिष्ट, म्हणजे आपला निर्णय करिअरविषयी असेल तर त्याला किती वेळ आहे तितका, कामाविषयी व्यवसायाविषयी असेल तर चार सहा महिने वेळ द्यायचा, तीन चार महिने, शिक्षणाविषयी असेल तर ते मधला जो काळ आहे शिक्षणाविषयी जॉईन करायचा मधात दोन महिने, तीन महिने, सहा महिने, आठवडा, पंधरा दिवस, काय जे टाइम असेल तितका टाइम आपण ठरवायचा. हा, या टायमात मी विचारच करत, त्या टायमात आपण फक्त ते ऑब्झर्वेशन करायचं. काय ऑब्झर्वेशन करायचं की ही गोष्ट जर मी केली, ही गोष्ट जर मी केली तर मला कितपत झपवल आणि कितपत मी खुश राहील. मेन म्हणजे माझी आवड, मी खुश राहील. या जगात असं कोणतं क्षेत्र नाही की त्या क्षेत्रात माणूस जमिनीवरून आकाशापर्यंत जाऊ शकतो, टॉपचा बनू शकतो, टॉपचा किंग त्या क्षेत्रातला बाप बनू शकतो. असं प्रत्येक क्षेत्र आहे आणि प्रत्येक क्षेत्र असं झालेलं आहे आजकालच्या जगात, ते क्षेत्र माणसाला श्रीमंत बनू शकते आणि या क्षेत्रात आपण आपलं नाव कमवू शकतो आणि कर्म बी असं करू शकतो, वर्षानुवर्षे ती राहतील, आपण गेल्याच्या नंतर बी राहतील. असं प्रत्येक क्षेत्र आहे. फक्त आपल्याला काय ओळखायचंय, आपलं क्षेत्र काय, आपल्या क्षेत्रात आपण आपलं नाणं कुठं वाजणार आहे. आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे आपलं नाणं कुठल्या क्षेत्रात वाजणार आहे, ठणठणीत आपलं नाणं वाजणार कुठे हे आपल्याला कळते, आपल्या अंतरात्म्याला माहीत असते आपलं नाणं कुठं वाजणार आहे. आपलं आपले हावभाव बोलण्याहून आपण संध्याकाळी झोपतो त्या टायमात, सकाळी उठतो त्या टायमात, एखादं काम करत असतो त्या, त्या टायमात आपण आपल्या स्वतःला ओळखलेला असतंय म्हणजे असतंयच. पण या टायमात आपण काय करायचं, आपल्याला माहिती आहे आपले भावभाव कुठे आहेत. पेन आणि वही घ्यायची, पेन आणि कागद घ्यायचा, त्याच्यावर लिहायचं मला हे क्षेत्र आहे, मला हे करायचं आहे, मग बॅकग्राऊंड कसं आहे, परिस्थिती कशी, पैशाचा प्रॉब्लेम, काय जे प्रॉब्लेम, हे सिस्टम लिहायचं, आपलं आवडीचं सिस्टम लिहायचं आणि त्याच्यावर मी मात कशी करेल, बरोबर ना. म्हणजे आपल्या घरचे एक सांगायले, मित्र एक सांगायले, एखाद्याला विचारलं ते दुसरंच सांगायले आणि आपल्याला तिसरंच करायचं असते. तर मग मी काय करेन, आपल्याला काय करायचं एका साईडला लिहायचं, आणि आपले सिस्टम, आपली परिस्थिती कशी ही एका साईडला लिहायचं. म्हणजे परिस्थिती म्हणजे पैशाची परिस्थितीच नाही, त्या वातावरणाची परिस्थिती, जो तो निर्णय घ्यायचा आहे तिथली परिस्थिती कशी आहे बघायची. म्हणजे एखादा निर्णय आपल्याला घ्यायचा, तिथलं वातावरण कसं आहे, म्हणजे मी हा जर निर्णय घेतला तर मला इतका त्रास होईल, हा जर मी निर्णय घेतला तर मला सक्सेस व्हायला तिथपर्यंत झाला इतका काळ लागेल, म्हणजे म्हणजे परिस्थिती. हा म्हणजे नुसती पैसे कमी गरीब हे म्हणजे परिस्थिती नाही, म्हणजे मला किती वेळ लागेल, किती संघर्ष लागेल, तिथपर्यंत झाला मी किती सहनशील असू शकतो, ही परिस्थिती. म्हणजे स्वतःला माहीत असतं मी किती धडधाकट आहे, मी कोण्या कामात परफेक्ट आहे आणि कोण्या कोण्या कामात लूज आहे, हे फक्त मला माहिती आहे. ती परिस्थिती, मानसिक परिस्थिती, भावनिक परिस्थिती, सगळी परिस्थिती, आर्थिक परिस्थिती, सगळी परिस्थिती मिळून परिस्थिती. ही जी परिस्थिती आपली कशी एका साईडला लिहायची आणि आपल्या अंतर्मनात आतापर्यंत मी जे सांगितले, आपल्या हावभाव, नासानासातून आपले विचार, स्वप्न, ड्रीम काय जे असेल ते हे एका साईडला लिहायचं. आणि दोन्हीची जुळता मिळत कशी व्हायची, बरोबर, दोन्ही कसे जुळतील हे कोणाला जुळवायचे, मला. का आयुष्य माझं आहे, आयुष्य माझं, त्या ज्या निर्णय मी घेणार आहे त्या निर्णयावर माझं आयुष्य चालणार आहे, बरोबर, त्या निर्णयावर मी चालत राहणार आहे आयुष्यभर. निर्णय चुकला नाही पाहिजे, बरोबर ना. तर मला ते काय करायचे, दोन्ही साईडला दोन्ही लिहिलं तर मला दोन्हीची जुळतामिळ करायची, कशी करायची हे फक्त मला माहिती. निवांत एक पान पेज घ्यायचं आणि निवांत त्याला जितका टाइम लागेल, जितका टाइम लागेल अंतःकरणातून आपल्या जसं येईल, आप-, आपल्या अंतरात्म्यातून जसं आपल्याला बाहेर काढता येईल तसं त्या पेनावर काढायचं आणि त्याचा अभ्यास करायचा. आपण काय लिहिलंय, आपल्याला हे जमते, आपली परिस्थिती अशी, हे आपलं डेव्हलप, हे आपल्या कं-, अंगात कला आहे, ही कला नाही, हे आपल्याला येत नाही पण हे परफेक्ट येते. ह्या सगळं ज्यावेळेस आपण लिहून काढतो त्यावेळेस आपला मार्ग आपल्यालाच भेटणार म्हणजे भेटणारच. आणि ज्यावेळेस आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, ज्यावेळेस आपल्याला त्या क्षेत्रात उडी मारायची, ज्यावेळेस आपल्याला ते आता जो काही निर्णय घेतलाय त्याच्यावर आपल्याला ॲक्शन घ्यायची, त्या टायमात परत एक त्याच पेजवर किंवा दु-, त्याच्या खाली लिहायचं, हा हा मी निर्णय घेत आहे. आता मला माहिती आहे मी हा निर्णय घेतल्याच्या नंतर मला काय काय अडचणी येतात, किती संघर्ष करावा लागते, किती त्याला वेळ लागणार आहे, हे अंदाजी त्या परफेक्ट क्षेत्रानुसार आपल्याला माहीत असते. कारण सिस्टम सगळं आपलं आपल्या आतमधलं आपण बाहेर काढतो, आपलं आपलं चाललंय सगळं. आपल्याला आपलं आयुष्य डेव्हलप करायचे, आपला संघर्ष आहे, आपली परिस्थिती आहे आणि आपले स्वप्न आहेत, हे सगळं आपल्या आपल्यावर चाललंय ना. मग आपल्यालाच माहिती याला वेळ किती लागणार आहे, संघर्ष किती लागणार आहे, मी किती रडकून येणार आहे, याला मला परेशानी किती होणार आहे, सगळं मला माहीत असते. मग ते लिहायचं. कदाचित मी हा निर्णय घेतोय तर हा निर्णय घेताना मला एवढा संघर्ष करायचा आहे, इतका वेळ लागणार आहे, आर्थिक बजेट इतकं असणार आहे, मग मानसिक ताण मला इतकं येणार आहे, हे सगळं लिहून काढायचं. का ज्यावेळेस आपण तो निर्णय घेऊ त्यावेळेस तो निर्णय घेताना ह्या गोष्टी होणार आहेत, ज्यावेळेस त्या गोष्टी होणार आहेत, कुठेतरी आपल्याला मानसिक त्रास झाला, जास्ती वेळ लागला, सक्सेस भेटणार आपल्याला लवकर त्या क्षेत्रात, आपण परेशान होत, त्या टायमात हे जे आपण लिहून काढले, हे जे आपला पॅरेग्राफ आहे त्यातल्या काही ओळी आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवायच्या. का म्हणजे उदाहरणार्थ मी मी जर लिहिलं हा निर्णय मला घ्यायचा आहे आणि तो निर्णय घेताना मला ह्या ही अडचण येणार आहे, उदाहरणार्थ पैशाची अडचण येणार आहे, तरी पण मी त्याच्यातून माझा मार्ग काढेल आणि निर्णय घेतला, काही दिवस ते चाललं, आपण धडपड धडपड केली, पण ज्यावेळेस आपण निगेटिव्ह जातो, निराशेत जातो, काही सुचत नाही, त्यावेळेस जर ती डायरी उघडून काढली त्यावेळेस आपल्याला आपलाच आपल्याला धीर गवसते, आपलंच आपल्याला मोटिवेशनल भेटते, मोटिवेट करतो आपण स्वतःलाच. का एक ओळ असती आपण लिहिली कधीतरी दोन महिन्याखाली, तीन महिन्याखाली, सहा महिन्याखाली, वर्षाखाली आपण घेतलेला निर्णय असतो, सहा महिन्याखाली, वर्षाखाली, दोन वर्षाखाली, जे काय आपल्या परिस्थितीनुसार त्या तो निर्णय आपण घेतलेला असतो. आपण त्यावेळेस निराशेत असतो आणि ती आपली डायरी आपण उघडून काढली, त्याच्यात एक ओळ असती, कदाचित जर मला पैशाचा प्रॉब्लेम आला तरी मी याच्यावर मात करेल, हा निर्णय मी हा हट्ट घेत आहे. तो निर्णय सहा महिन्याखाली घेतलेला असतो, वर्षाखाली घेतलेला असते, दोन वर्षाखाली घेतलेला असते. ज्यावेळेस आपण ते वाचतो त्यावेळेस आपलाच आपल्याला धीर गवसते, आपणच आपल्या मार्गावर पुन्हा नव्यानं सुरुवात करू, पुन्हा नव्या जोमानं सुरुवात करू शकतो. हे झालं आपला निर्णय घ्यायचा आणि ह्या गोष्टी हळूहळू हळूहळू होत जातील, धीर गवसत जात जाईल. बरं, तुम्हाला काय वाटतं याविषयी मला सांगा.